भारतीय नौदलाची विशाल युद्धनौका I N S विक्रांतने कराची बंदर उद्ध्वस्त करण्यात मोठी भूमिका पार पाडली. I N S Vikrant जहाजानं त्याच्या लढाऊ विमानांमधून क्षेपणास्त्र डागून पाकिस्तानच्या कराची बंदराचा नाश केलाय. नौदलाच्या ताफ्यात आल्यानंतर नऊ वर्षात I N S विक्रांतला देशसेवा करण्याची संधी मिळाली आणि या युद्धनौकेनं पाकिस्तानच्या कराची बंदराचे पानिपत केले. विक्रांतच्या माध्यमामधून पाकिस्तानच्या कराची बंदरासह पाक नौदलाचं मोठं नुकसान करण्यात आलंय. पाकिस्तानच्या कराचीला या एका युद्धनौकेनं जेरीस आणले. आधीपासूनच चर्चेत असलेली भारतीय नौदलाची I N S Vikrant आता कराची बंदरावरील हल्ल्यानंतर जास्त चर्चेत आली. विक्रांतच्या खासियत म्हणजे I N S Vikrant बद्दल जाणून घ्या. विक्रांत म्हणजेच indigenous aircraft carrier I A C एक यू आर भारतीय नौदलाची विमानसेवा विमानवाहू नौका आहे. विक्रांत ही पूर्णपणे स्वदेशी आहे. कोचीन शिपयार्ड लिमिटेड त्याची त्यांनी रचना केली आणि बांधणीही केली. भारतात बांधणी झालेली पहिली विमानवाहू नौका. विक्रांतची बांधणी एकोणीसशे नव्याण्णव साली सुरू झाली. त्यानंतर ती प्रत्यक्ष पाण्यामध्ये दोन हजार अकरामध्ये आली आणि ऑगस्ट दोन हजार तेरामध्ये तिची बांधणी पूर्ण केली गेली. दोन हजार एकवीस या वर्षात विक्रांतची चाचणी झाली आणि दोन हजार तेवीसच्या वर्षी भारतीय नौदलात शत्रूला नामोहरण करण्यासाठी सज्ज झाली. I N S विक्रांतला बांधणीसाठी जवळपास एकशे त्र्याण्णव अब्ज एक्केचाळीस कोटी रुपये एवढा खर्च असल्याचं झाल्याचं बोललं जात आहे. विक्रांत हे नाव आर अकरा वरून घेतले गेले, ज्याने एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात महत्त्वाची भूमिका बजावले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विक्रांत दोन हजार बावीस मध्ये भारतीय नौदलामध्ये दाखल झाली. I N S विक्रांतची खासियत म्हणजे विक्रांतचं वजन अंदाजे पंचेचाळीस हजार टन आहे. विक्रांतची लांबी दोनशे बासष्ट मीटर आहे, ती जवळजवळ तीन फुटबॉल मैदान इतकी आणि रुंदी अंदाजे बासष्ट मीटर आहे. कमाल वेग पाहिला तर बावन्न किलोमीटर प्रति तास इतका आहे. I N S विक्रांतमध्ये किती विमानं बसतात? एकाच वेळी सुमारे तीस विमानं पार्क करता येतात. वन इंडिया हिंदीनुसार एकूण सोळाशे खलासी, ज्यात एकशे साठ अधिकारी असतात. महिलांसाठी विशेष सुविधाही उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत.